नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आरम नदीपात्रातील मूर्तींचे संकलनानंतर हरि अण्णा जाधव यांच्या मित्रमंडळाच्या वतीने पुन्हा गणेश मूर्तींचे विसर्जन. बगलान आराम नदीपात्रात गणपती विसर्जनानंतर श्री च्या मूर्ती अस्ताव्यस्त विखुरल्याचे समजताच मुंजवाडचे उपसरपंच हरि अण्णा जाधव त्यांच्या मित्रमंडळाच्या सदस्यांसह सर्व गणपती मूर्ती एकत्रित करून त्यांचे पुन्हा आरम नदीत व्यवस्थित विसर्जन केले. बागलाण तालुक्यातील आरम नदी पात्रात बहुतांश गणेश भक्तांनी गणेश मूर्तींचे विसर्जन केले. मोठ्या उत्साहात सर्वत्र गणेश उत्सव संपन्न झाला. मात्र बुधवारी रोजी सकाळी नदीपात्रात डॉक्टर मनीष ढोले यांना गणपतीच्या मूर्ती इतरत्र आढळून आल्या. त्यामुळे त्यांनी तात्काळ उपसरपंच हरि अण्णा जाधव यांना याबाबत माहिती दिली. हरि अण्णा जाधव यांनी आपल्या हरि अण्णा मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांसोबत घेऊन नदीपात्रातील मूर्ती संकलित केल्या. जवळपास दोनशे गणपती मूर्ती जेसीबीच्या साहाय्याने मोठा खड्डा खोदून पुरोहित यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून नव्याने सर्व गणेश मूर्तींचे विसर्जन केले. यावेळी उपस्थित मुंजवाड गावचे उपसरपंच हरि अण्णा जाधव, डॉक्टर मनीष ढोळे, मुन्ना भाऊ धाबळे, भिका भाऊ जाधव, रुपेश टेलर, पवन बोरसे, योगेश बोरसे, विनोद जाधव, जालिंदर जाधव, अमोल पगारे, खंडू पिंपळसे, संदीप जाधव, चंद्रशेखर जाधव, मोठा भाऊ टेलर, विजय जाधव, मोहन शेवाळे, उल्हास जाधव आदींसह हरिअण्णा मित्रमंडळ व परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.